आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून कापण्या कशा बनवायच्या. अगदी झटपट अशा बनवून तयार होणाऱ्या कापण्या ह्या शक्यतो आषाढ महिन्यात सर्वच घरांमध्ये बनवल्या जात असतील. अशा ह्या कापण्यांची रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कापण्या बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 4 चमचे बेसन पीठ, 1 चमचा खसखस व 2 चमचे बडीशोप पावडर आणि थोडंसं मीठ. तर आता हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊयात. मी 1 वाटी जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण 4 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, किंचितसं मीठ, सोप पावडर. आता याच्या हे बॅटर बनवण्यासाठी आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी इथे मी 1 वाटी या प्रमाणात गूळ घेतलेला आहे. गूळ छान मी मेल्ट करून घेतला होता पातळ थोडासा, तर तो याच्यामध्ये जेवढी वाटी मी गूळ घेतला आहे तेवढ्याच प्रमाणात पाणी घेणार आहे, अंदाजे 1 कप. तुमचं पिठाचं प्रमाण जेवढं आहे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण घेऊ शकता. मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ व 4 चमचे बेसन पीठ, त्याला 1 वाटी या प्रमाणात मी गूळ वापरलेला आहे. तर आता हा गूळ आपण छान मेल्ट करून घेऊयात. 1-2 मिनटं मी गॅसवरती हा मेल्ट करून घेणार आहे. तोपर्यंत इथे आपण 3 चमचे तेलाचं कडकडीत मोहन करून घ्यायचं आहे. इथे मी छोट्या कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे व तेलाचं जे मोहन आहे ते देखील छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे तेलाचं मोहन आपण ह्या सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया, पिठामध्ये घालूयात व हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच हात नाही घालायचा कारण तेल गरम असल्यामुळं चटका बसण्याची शक्यता असते. तर थोडंसं हलकंसं नरम झालं की तुम्ही हाताने हे एकजीव करून घेऊ शकता. आता मी हाताने हे सर्व मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये सर्व पिठाला हे मिक्स होईल तेल. आता जे आपण गूळ मेल्ट करून घेतला होता तो मी एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहे, जेणेकरून जर या गुळामध्ये काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाईल.
तुम्ही इथे पाहू शकता. गुळाचं जे आपण पाणी करून घेतलं होतं ते रूम टेम्परेचरवर मी थंड करून घेतलं आहे. आता आपण घट्ट या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदीच पातळ असं पीठ भिजवायचं नाही आहे. अगदी आवश्यकतेनुसार तुम्ही हे गुळाचं पाणी घालू शकता. जर समजा तुम्हाला भिजवताना कमी पडलं तर तुम्ही साध्या पाण्याचा वापर केला तरी चालेल, थोडासा हलकासा. आणि जर जास्त होतंय म्हणून तुम्ही पूर्ण पाणी त्याच्यामध्ये घालायचं नाही, अगदी घट्ट भिजवायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता मी घट्ट अशा प्रमाणातच भिजवले. एक 5 ते 10 मिनिटांनंतर मी असे 2 गोळे करून घेतलेले आहे त्याचे. व आपण जशी चपाती लाटतो त्या प्रमाणात आपल्याला हे लाटून घ्यायचे. चपातीपेक्षा थोडंसं जाडसर तुम्ही ठेवलं तरी चालेल. आता याच्यावरती मी खसखस घालून घेतलेली आहे. खसखस याच्यासाठी आम्ही लाटली जेणेकरून त्याच्यामध्ये ती मिक्स व्हावी. जर असं वरतून टाकली तर ती तेलामध्ये तशीच वर येते, त्याच्यामुळे आपण लाटून घेणार आहोत. तर इथे मी जशी पोळी लाटतात सेम त्याचप्रमाणे हे लाटून घेतले, पण थोडीशी मी पोळीपेक्षा हे जाड लाटलेली आहे. आता याचे मी चाकूच्या साहाय्याने उभे असे आडवे काप करून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता पोळीपेक्षा थोडीशी जाड अशी मी हे लाटून घेतली. तर अशाच पद्धतीने जे दुसरा जो गोळा होता त्याचं पण सेम मी अशीच लाटून घेणार आहे पोळीसारखी. तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण आपली बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता एक एक करून आपण हे तेल छान तळून घेऊयात. मी आधी एक चेक केलं की आपलं तेल पूर्णपणे गरम झालं आहे की नाही. आता अशाच पद्धतीने एक एक करून आपल्याला हे पूर्ण तळून घ्यायचं आहे. तळताना आपल्याला हे मध्यम आचेवर तळायचं आहे जेणेकरून हे पूर्ण तळल्या जातील मधून. इथे तुम्ही पाहू शकता गव्हाच्या कापण्या झटपट अशा बनवून तयार झालेल्या आहेत. तर आपल्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.